गौरी पूजन व गौरी कथा. गौरी पूजन हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या व्रतांपैकी एक मानला जातो. गणेशोत्सवाच्या काळात गौरीचे आगमन होते. या पूजेमध्ये घरात मंगलमय वातावरण तयार होते. गौरी म्हणजे संपत्ती, सौंदर्य व समृद्धीचे प्रतीक. गौरी पूजनामध्ये स्त्रिया विशेषतः सहभागी होतात व मनोभावे व्रत करतात. चला तर पाहूया संपूर्ण प्रक्रिया व गौरी कथा. गौरी आगमन. भाद्रपद शुद्ध षष्टी किंवा सप्तमीला गौरी घरी आणतात. काही ठिकाणी 3 दिवस तर काही ठिकाणी 2 दिवस गौरी ठेवतात. मातीच्या मूर्ती, धातूच्या मूर्ती किंवा सुपामध्ये ठेवलेल्या नारळाला गौरीचे रूप मानले जाते. गौरी आणताना मंगळ गाणी गातात, शंखनाद होतो आणि घरात साजरा उत्सवमय वातावरण असते. गौरी स्थापन. गौरी घरात स्वच्छ जागी चौक काढून रांगोळी टाकून वास स्थापित करतात. पाटावर ठेवलेले कलश, सुप व त्यावर ठेवलेला नारळ म्हणजे गौरी. मूर्तीला नवी साडी, दागिने, फुले घालून सजवतात. गौरीच्या बरोबरच गणपतीची पूजा करतात. पूजन प्रक्रिया, स्नान व शुद्धीकरण. सर्वप्रथम मूर्तीला जल, गंध, अक्षता, कुंकू व पुष्प अर्पण करून स्नान घडवतात. वस्त्र व अलंकार. नवीन साडी, चोळी, दागिने घालून गौरीला सजवतात. याला गौरी साजरा म्हणतात. आरती व नैवेद्य. गौरीला पंचपाकवानांचा पुरणपोळी, भात, दही, भाजी, लाडू नैवेद्य दाखवतात. मंत्रोच्चार. स्त्रिया एकत्र बसून गौरी स्तोत्र, आरती आणि गौरी कथा म्हणतात. गौरी कथा. पूर्वीच्या काळी एका गावात एक गरीब ब्राह्मण कुटुंब राहत असे. त्यांच्याकडे काहीच नव्हते, पण स्त्री खूप भक्त होती. एकदा भाद्रपद महिन्यातील एका दिवशी तिने गौरीचे व्रत केले. ती म्हणाली, "आई गौरी, तू माझ्यावर कृपा कर." भक्तिभावाने तिने 3 दिवस उपवास केला, आरती केली. गौरी प्रसन्न झाली आणि तिला स्वप्नात दर्शन देऊन म्हणाली, "मी तुझ्या घरी नांदेन. तुझ्या घरात सुख, शांती व समृद्धी येईल." त्या दिवसापासून तिच्या घरची दारिद्र्याची काळी छाया दूर झाली. यातून आपल्याला शिकवण मिळते की जो मनोभावे गौरी पूजन करतो त्याच्या घरात आनंद, ऐश्वर्य व सौभाग्य नांदते. गौरी विसर्जन. 2 किंवा 3 दिवस पूजा झाल्यानंतर गौरीला निरोप दिला जातो. यावेळी "गौरी रे गोड पाडे, पुढच्या वर्षी लवकर या" असे म्हणत गाणी गातात. गौरीचे विसर्जन नदी, तलाव किंवा विहिरीत केले जाते. काही ठिकाणी सुपातील नारळ व वस्त्र घरीच ठेवतात. विशेष प्रथा. काही ठिकाणी हलवा, खिरीचे नैवेद्य दाखवतात. स्त्रिया गौरीसमोर ओवाळणी करून एकमेकींना हार, बांगड्या, ओवाळणीच्या वस्तू देतात.
गौरी पूजनात विशेष महत्त्व असते ओटी भरणीचे. यात विवाहित स्त्रिया एकमेकींच्या ओटीत हळद कुंकू, अक्षता, फुले, फळे टाकतात. मुलींना गौरीचे दर्शन घ्यायला खास बोलावतात, कारण गौरी मनुष्य कन्यादान, सौभाग्य व शुभत्वाचे प्रतीक. आध्यात्मिक महत्त्व. गौरी पूजन हे केवळ धार्मिक नव्हे, तर कौटुंबिक ऐक्याचे प्रतीक आहे. कुटुंबातील सर्व महिला एकत्र येऊन पूजा करतात, गाणी म्हणतात, एकमेकींना ओवाळतात. यामुळे समाजातील ऐक्य वाढते आणि स्त्रियांचा आत्मविश्वास मजबूत होतो. निष्कर्ष: गौरी पूजन हा उत्सव फक्त परंपरेपुरता मर्यादित नसून तो आपल्या घराला समृद्धी, सौख्य व आनंद देणारा आहे. गौरी म्हणजे माता पार्वतीचे रूप. तिच्या पूजनाने कुटुंबात शांती, सौख्य, धनधान्य व सौंदर्य नांदते. म्हणून प्रत्येक घरात गौरी पूजन भक्तिभावाने केले जाते.